आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 सप्टेंबर 2024 रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत 7 सप्टेंबर रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, 7 सप्टेंबर रोजी चंद्रराशी कुठली आहे, तसेच गणपती बाप्पा बसविण्याचा शुभ मुहूर्त कुठला आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार, माह भाद्रपद, ऋतू शरद, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. 7 सप्टेंबर रोजी असलेली तिथी चतुर्थी, जी सायंकाळी 5:37 असेल. त्यानंतर पंचमी तिथी सुरू होईल. नक्षत्र चित्रा नक्षत्र, जे दुपारी 12:33 असेल. त्यानंतर स्वाती नक्षत्र सुरू होईल. योग ब्रह्मयोग, जे रात्री 11:15 असेल. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. करण विस्तिभद्र करण, जे सायंकाळी 5:37 असेल. त्यानंतर भावकरण सुरू होईल. चंद्रराशी तूळ, सूर्यराशी सिंह. राहुकाळ हा सकाळी 9:31 पासून तर सकाळी 11:04 असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी 6:26, सूर्यास्त सायंकाळी 6:47 असेल. तर आपण पाहणार आहोत गणपती बाप्पा बसविण्याचे शुभ मुहूर्त. गणपती बाप्पांचे आगमन हे भाद्रपद महिन्यात चतुर्थीला होत असते. यावर्षी चतुर्थी तिथी ही 6 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपासून तर 7 सप्टेंबर सायंकाळी 5:37 आहे. 7 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. चतुर्थी ही 7 सप्टेंबरला सायंकाळी 5:37 असणार आहे. तर गणपती बाप्पा बसविण्यासाठी आपल्याला शुभ मुहूर्त आहे 7 सप्टेंबर दुपारी 12:36 पासून तर दुपारी 2:09 पर्यंत. यावेळेत आपण आपल्या घरी गणपती बाप्पा बसवू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.